नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर समाजामध्ये आपण पाहतो की अनेक ज्या संस्था आहेत त्या संस्थांमुळेच समाजामध्ये ज्या विघातक अ, गोष्टी घडणाऱ्या असतात त्या घडत नाहीत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण ते म्हणजे अनाथ आश्रम. आणि तेच गेल्या पस्तीस वर्षापासून एक संस्था चालवते, तिचं नाव आहे संपर्क संस्था. एकोणीसशे नव्वद साली त्या संस्थेची स्थापना झाली. ती संस्था स्थापन करणारे श्री अमित कुमार बॅनर्जी आणि त्यांच्या अ, ज्या मिसेस आहेत श्री रत्ना अ, म, अ, त्या बॅनर्जी आणि त्याचप्रमाणे लता पांडेताई ह्यांनी एकोणीसशे नव्वद साली संस्था स्थापन केली. आणि त्यानंतर खरं तर त्या संस्थेचा जो काम चालू झालेलं आहे ते फक्त मावळ तालुक्यापुरतंच मर्यादित नाही, तर तब्बल तीन ते चार स्टेटमध्ये हे कार्य काम त्यांचं चालू आहे. आणि ज्या स्टेजवरती संस्था आहे ती संस्था आता सध्या अमित कुमार सरांचे ज्या ज्येष्ठ कन्या आहेत नवनीता अ, अ, नवनीता बॅनर्जी, त्या आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. एकंदरीत हा जो सगळा इतिहास आहे तो इतिहास आपल्याला उलगडायचा आहे. संस्था स्थापनेपासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत कशी संस्था ही चाललेली आहे आणि आतापर्यंत ही संस्थेची जी वाटचाल चालू आहे ती कितपत समाधानकारक आहेत ह्याविषयीच आपण मॅडमशी चर्चा करणार आहोत. नवनीता मॅडम, खूप खूप स्वागत सह्याद्री वार्तामध्ये तुमचं. सगळ्यात पहिल्यांदा मला तुम्ही तुमची ओळख करून द्या, कारण की आमच्या प्रेक्षकांना नवनीता बॅनर्जी, नवनीता चॅटर्जी कोण आहेत हे ऐकायचं आहे.
नमस्कार, मी नवनीता बॅनर्जी चॅटर्जी. मी माझ्या वडिलांची मुलगी नाही तर मुलगाच आहे.
अरे वा, ग्रेट.
अ, माझं शिक्षण आहे बी ए सोशिओलॉजी आणि त्यानंतर M B A in H R.
अरे वा, ग्रेट.
संपर्क म्हणजे आम्ही जन्मल्यापासून संपर्कचाच भाग आहोत. असे आम्ही तीन भावंडासारखे आहोत.
हं.
मी, माझा भाऊ आणि संपर्क.
हं. हं, हं.
आम्ही तिघं एकत्र मोठे झालो.
अरे वा, ग्रेट. म्हणजे अ, खरं तर हीच ओळख खूप मोठी आहे. संपर्क संस्था हीच मॅडमची आणि त्यांच्या कुटुंबाची ओळख आहे. खरं तर मॅडम मी अ, तुम्हाला थोडंसं थोडंसं इतिहासामध्ये घेऊन जाणार आहे, संस्थेच्या इतिहासामध्ये. पस्तीस वर्षाला संस्थेला आणि आज दोन हजार पंचवीस चालू आहे. कसं बघता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीकडं? कारण की तो काळ एकोणीसशे नव्वदचा आणि आज दोन हजार पंचवीस खूप फरक आहे. कसं पाहता तुम्ही या गोष्टीकडे?
जेव्हा अ, नाईन्टीन नाईन्टीमध्ये संपर्कची स्थापना श्री अमित कुमार बॅनर्जी, अ, सौ रत्ना बॅनर्जी आणि सौ लता पांडेताई ह्यांच्याद्वारा ही संपर्क एकोणीसशे नव्वदमध्ये सुरू झाली.
हं. ओके.
आणि हे स्टार्टेड विथ सात ऑर्फन चिल्ड्रन म्हणजे सात मुला मुलं आणि मुलींसोबत ही संस्था सुरू झाली होती एक मातीच्या घरामध्ये, करवी भाजे गावात.
हं. हां. कुठे चालू झाली तिथे? भाजेगावात सुरू झाली. बरं, हां.
आणि एक मातीचं घर होतं. करवीची लाकडीनी ते आमचं घर बांधलेलं होतं.
हं, हं, हं. बरं.
पाऊस आला की हालायचा, वारा आला की हालायचा.
हं. हं, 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 हं.
आणि खूप कठीण होतं. त्यामध्ये माझे आई-वडील बंगाली गृहस्थ.
हं, हं, हं.
लोकांना वाटायचं हा बंगाली माणूस महाराष्ट्रामध्ये भाज्या गावीमध्ये काय करणार?
हां. अरे बापरे! बरं.
पळून पैसे घेऊन पळून-बिळून जाणार का?
<chuckles> म्हणजे असे अनुभव त्यावेळेस सुरू झाले.
<chuckles> असं.
अच्छा.
तर हां, माझं माझं वय किती असणार अ, एट नाईन इयर्स ओल्ड.
त्यावेळेस तुमचं वय किती होतं मॅडम एकोणीसशे नव्वद साली? अरे
देवानी, दुर्गा देवीनी आम्हाला ह्याच कामासाठी निवडलं होतं. महाराष्ट्रागावी, भाजेगावी, महाराष्ट्र राज्यामध्ये भाजेगावी, पुणे जिल्ह्यामध्ये एक अनाथ आश्रम सुरू करू आणि ते छोटंसं रोपटं बघता-बघता एकोणीसशे नव्वद साली तर आज दोन हजार पंचवीस साली हे एक मोठ्या वटवृक्षासारखं झालं आहे.
हं. हं, हं, हं. क्या बात है! ग्रेट.
आज ह्याची शाखा फक्त महाराष्ट्रात नाही, राजस्थानमध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे आणि पश्चिम बंगालमध्ये आहे.
हो. हं. हं, त्याला जोडून असा एक प्रश्न आहे, की जर पस्तीस वर्षापासून संस्था सुरू आहे, तर हजारो मुलं गेली असतील तुमच्या संस्थेतून. यशस्वी विद्यार्थ्यांकडे बघताना तुम्ही कसं पाहता? म्हणजे तो एक, एक समाधान काय वाटतं तुम्हाला?
यशस्वी विद्यार्थ्यांकडे जेव्हा आम्ही बघतो, तर तेव्हा येतं की ही जी मुलं आली होती तीन वर्षाची, चार वर्षाची, शेंबूड पण पुसता यायचं नाही.
हं. हां, हां, हां. अरे बापरे! <chuckles> हां.
माझी आई, लता पांडे ताई असे त्यांचे शेंबूड साफ करायचे, नखं कापून द्यायची, अंघोळ झोपेतनं.
हां, हां, हां. हां, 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 हां. बरं.
आणि कोणाला आवडतं नियमामध्ये राहणं? आपल्याला पण नाही आवडत.
बरोबर. नाहीच, नाहीच आवडत. बरं.
मग हळू-हळू, हळू हा परिवार झाला.
हं.
आज संपर्क फक्त संस्था नाही, संपर्क एक परिवार आहे.
ग्रेट.
आणि ह्या परिवाराचं मी पण एक सदस्य आहे आणि माझा भाऊ पण याचा एक सदस्य आहे. आहे ना, आमची एक मुलगी अ, आज आजच्या तारखेला बुडापेस्टमध्ये ज्युनियर सायंटिस्ट आहे.
हं. क्या बात!
एक मुलगा हिरानंदानीमध्ये इंजिनिअर आहे.
हं.
अ, अ, अजून दोन मुली आहे, पी एस आय झालेत.
हं.
एक एम पी एस सी करून कोल्हापूरमध्ये अकाउंट्समध्ये आहे.
बरं. अरे वाह!
अशा भरपूर ठिकाणी आमच्या मुलं-मुली M B A, engineering, nursing, चेलाराममध्ये पण आमच्या चेलाराम डायबो केअरमध्ये one of the prestigious hospital of Pune, तिथं आमची एक मुलगी she is a diabetes educator म्हणून काम करते आहे.
हं. हं, हं. अरे वाह! हं, हं, हं.
सो जेव्हा आम्ही जातो आणि ते आम्हाला बघायला भेटतात ना, तर तो एक समाधान ना खूप मोठा आहे.
हं.
घरचे एक दोन मुलं मोठं करणं आणि आज हा परिवार मोठा करण्यामध्ये खूप मोठा फरक आहे.
हं, हं. वाह! फरक आहे. समाधान वाटते.
खूप.
क्या बात है! आणि खरं तर अ, अ, जसं अमित अमित कुमार सरांनी हे सगळं चालू केलं, आज तुमच्याकडे आलेलं आहे हे सगळ्या ह्या गोष्टी, जबाबदारी तुमच्याकडे आलेली आहे खरं तर.
वाटते का की खरं सरांचं जे स्वप्न होतं ते सत्यात उतरत चाललेलं आहे किंवा होत चाललेलं आहे असं वाटतंय?
हो, होत तर आहे.
होत आहे.
जेव्हा ते त्यांचे ना जेव्हा मुली आपल्या मुलांना घेऊन अंकल आजोबांना भेटायला येतात.
हं. हं. हं, हं, हं.
तुलतुल आत्या किंवा तुलतुल मावशी, म्हणजे माझं ना मला संपर्कमध्ये तुलतुल म्हणून हाक मारतात सगळे.
अरे वाह! हां, हां.
तर मला तुलतुल आत्या, तुलतुल मावशी.
हां, हां, हां.
तर बारसा करतो आम्ही, आमच्याकडे येतात.
हां. हं, हं.
तर अ, मी अशा एक दोन मुलांच्या कानात कू पण म्हटले, असं बारसामध्ये म्हणतात ना, आत्या करते.
हां, हां. आत्याला म्हणावं लागतं.
सो हा ही खूप मोठी गोष्ट आहे.
हां, हां, हां. अरे वाह! म्हणजे तुम्ही मला तर वाटतं की अ, हजार, दोन हजार, तीन हजार मुलांच्या आत्या असतील तुम्ही कदाचित.
नक्की.
वाह! ग्रेट. ओके. अ, खरं तर मॅडम आपण पाहतो की समाजामध्ये आपण हे सगळे काम करत असताना आपल्याला आर्थिक अ, नियोजन सुद्धा करावं लागतं. पैशाचं असेल, कारण की पैशाचं सोंग आणता येत नाही आणि एवढ्या मोठा प्रपंच चालवताना तुमची पण तारेवरची कसरत असेल. खरं तर दानशूर ज्या व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय मत व्यक्त कराल?
सरकार आम्हाला मदत करते.
हं.
सरकारची ग्रांटद्वारा आम्हाला मदत येते.
हं. हं.
पर चाइल्ड आम्हाला भेटते ऑल अबाउट नियर एटी रुपीज.
हं, हं.
तर अ, eighty rupees is not sufficient sir.
हो, हो. बरोबर.
तर अ, तिकडं आम्हाला नाश्ता असतो, स्कूलची फी असते.
हं, हं, हं. बरोबर आहे.
तर अ, आम्हाला इंडिव्हिज्युअल स्पॉन्सरशिपची मदत लागते.
लागतेच. बरोबर.
तर अ, आम इंडिव्हिज्युअल स्पॉन्सरशिपद्वारा आम्हाला त्या मुलाची किंवा मुलीची स्कूलची फी भरायला जमते.
हं. हं, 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 हं.
त्यांचा नाश्ता, प्रॉपर न्यूट्रिशियस आहार, त्यात त्यांचा शारीरिक आणि मानसिक सगळ्यांचा अ, ग्रोथ व्हायला पाहिजे.
हं, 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 हं. हं, हं. बरोबर.
अ, त्याच्यामध्ये फ्रुट्स असतात.
हं, हं, हं.
एव्हरीथिंग, प्रोटीन सगळं.
सगळंच त्यामध्ये.
तर त्यासाठी आम्हाला अ, इंडिव्हिज्युअल स्पॉन्सरशिपची खूप मदत लागते.
बरोबर. स्पॉन्सर्ड बघावं लागते. समाजामध्ये अशा काही महिला आहेत की ज्या सक्षमीकरणासाठी वाट बघतात.
आमचे
त्याच्यासाठी तुम्ही काय करता का काय?
आमचे संपर्कचे सेल्फ हेल्प ग्रुप्स आहेत.
हं.
आज आमच्याजवळ पाचशेच्या वर लेडीज आमच्या सेल्फ हेल्प ग्रुपद्वारा जुडलेले आहेत.
हं. हं. बरं.
आम्ही त्यांना मायक्रो फायनान्स करून त्यांना छोटे-छोटे व्यवसाय करायला मदत करतो.
ग्रेट.
तर अ, त्याच्यामध्ये त्यांना पापड बनवायची मशीन म्हणा किंवा समजा आमच्या इन्स्टिट्यूटमधनं मुलींनी ब्युटी पार्लरचा कोर्स केला आहे, तर त्यांना लागणारे यंत्र, मग त्यांना छोटं सेटअपसाठी छोटे लोन आणि नंतर ह्या एस्टॅब्लिश होतात.
हं, हं, हं. हं. हो. हं. हो, हो, हो. हं. अच्छा, ग्रेट. हां.
मग वेल्हे, बोरज, अ, मग अ, बुटके असे जे मुळशीमध्ये जे गावं आहेत, अ, मुळशी धरणच्या तिकडं, तर त्यां तिकडं पण आम्ही हे जे गाव गावासाठी जे कातकरी समाज आणि आदिवासी जे मागासवर्गीय लोकं आहेत, त्यांना आम्ही त्यांची ओळखपत्र काढून दिली.
बरं. हो. हं. हो, हो, हो. Great.
Right from Aadhaar card to PAN card.
हं, हं. हं, हं, हं.
मग त्यांचे मुलांना फ्री एज्युकेशन. आमच्या संपर्कच्या मुळशीमध्ये आदिवासी वसतिगृह आहे मुलांसाठी.
हं, हं, हं.
त्यांना तिथं शिक्षण देतो.
हं,
त्यांना राहायला देतो. एव्हरीथिंग. त्या मुलांमध्ये इतकी हाय एनर्जी आहे की आज आमची मुळशीची जी अ, संपर्क भांबार्डे आदिवासी शाळेची मुलं अनंतनागमध्ये जाऊन नेटबॉलचं नॅशनल जिंकून आले आहेत.
बरं. हं. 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 क्या बात है!
And they are part of our Indian national team of netball.
वा, ग्रेट. खूप सुंदर, खूप सुंदर. भविष्यामध्ये नवनीता मॅडमचे काही या निमित्ताने प्लॅन्स आहेत का, की अजून तुम्हाला काय करायचं?
अ, मला संपर्कमध्ये काम करत असताना ह्या एक गोष्टीचा खूप आनंद आहे की आमच्या संपर्कमध्ये आजच्या तारखेला आम्ही साडेचारशे मुलांचं इन्स्टिट्यूशनल केअर घेत आहोत.
बरं.
आमचे मुलं रसलिंगचे चॅम्पियनशिपला जातात, मोठ्या मोठ्या एक्झामला जातात, नॅशनल ऑलिम्पियाड सगळ्या एक्झाम्समध्ये भाग घेतात.
बरोबर.
आता आमच्या संपर्क इंग्लिश मीडियम स्कूल आहे, जे भाजे मळवली गावात आहे.
हं, हं. बरं.
तर आमच्या गावाची, आमच्या अम, संपर्कची स्कूलची मुलं निशुल्क रशियाला जाऊन आलेत, बेलारूसमध्ये.
हं, हं. अरे वा, ग्रेट.
हो. आणि ह्या ह्याचा पूर्ण श्रेय श्री अमित बॅनर्जींना जातो. त्यांनी कुठेतरी एक स्वप्न बघितलं होतं की आमच्या गावाच्या मुलांना एक आंतरराष्ट्रीय स्तर एक्सप्लोअर करायला पाहिजे, जायलाच पाहिजे, पळून नाही जायला पाहिजे.
मिळावा. हं, हं. हं.
आमचे सोशल वर्कर तेही बघतात. त्यानंतर लंच होतो. लंच नंतर परत त्यांनी क्लास अटेंड करायलाच पाहिजे.
पाहिजे. बरोबर.
अटेंड केल्यानंतर त्यांना आम्ही आमच्या जवळ बोलून घेतो.
हं, हं.
त्यानंतर त्यांचा आम्ही गृहपाठ बघतो.
अरे वा.
कारण की ते फर्स्ट जनरेशन लर्नर असतात. त्यांच्याकडं गृहपाठ काय आणि शाळा काय ह्याची काहीही गरज नसते.
हम्म. काहीच माहित हं.
पण ती आमची गरज असते की आम्ही सोसायटीमध्ये each and every individual educated देतोय.
हं, हं.
तर होमवर्क केल्यावर त्यांना एक न्यूट्रिशियस आहार देतो.
अ, मॅडम, खरं तर आपण ह्या प्रश्नाकरता इंटरव्ह्यूच्या अगदी शेवटाला आपण आलेलो आहोत. काय सांगाल, जसं आपण पाहतो की समाजामध्ये अनाथ आश्रम किंवा शेल्टर होम जे म्हणतो आपण, ते असावेत का वृद्धाश्रम पण असावेत? काय वाटतं याबद्दल, दोन्हीबद्दल तुम्हाला?
आता नवरात्रीचा सण चालू आहे आणि प्रत्येक स्त्रीमध्ये दुर्गा आहे.
हा.
दुर्गा सृष्टीची सृजन आहे.
बरं.
तर त्या दुर्गाने थांबलं ना, if she decides, वृद्धाश्रम पण नसणार आणि अनाथाश्रम पण नसणार आणि ब्रोथल्स पण नसणार.
हं, हं. क्या बात. वा, ग्रेट.
तर तिचं शिक्षण पाहिजे की जेंडर इक्वालिटी, मुलीला जेवढं काम शिकवता ना तेवढंच काम मुलाला पण शिकवा.
हं. हं, हं.
आणि आपण जे हे एक सर्कलमध्ये आहोत, इको सिस्टम मध्ये आहोत, तर आजोबा आजी पण या सिस्टमचा भाग आहे.
हं. हो. ते ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे.
हो.
Right.
फक्त बाबांना प्राधान्य नाहीये.
हं,
आईला पण प्राधान्य आहे.
हो.
आणि जोपर्यंत त्यांची व्हॅल्यू आपण आपल्या मुलांमध्ये नाही देत, if I start respecting my parents, automatically माझी मुलं माझ्या आई वडिलांना, आजोबा आजींना रेस्पेक्ट करणारच.
हं. हां. हं. हां, बरोबर.
मी माझ्या आजीला या वयात, at the age of forty I am respecting my grandmother, तर माझ्या मुलांमध्ये बेसिक व्हॅल्यू असणारच.
हं. असणार, बरोबर. आणि असावीच ती असलीच पाहिजे.
हो, माझी आजी जेव्हा माझ्यामध्ये ताकद होती, त्यांनी माझ्या आई वडिलांनी आम्हाला सांभाळलं. आज बूस्टर डोस, काळ पोट दुखतंय आणि आज ते म्हातारे पडले म्हणजे त्यांना तर आपणच दुर्गा.
हं.
ह्या नवरात्रीमध्ये आपणच ठरवलं ना, परत ह्या सृष्टीचा एक नवीन फेज आपण स्टार्ट करू शकतो.
हं, हं, हं. करू शकतो.
तर ह्याच्यामध्ये आपण ओल्ड एज होमचीही गरज पडणार नाही आणि अनाथ आश्रमांचीही गरज पडणार नाही.
हं. क्या बात! खरं तर खूप समर्पक पण तुम्ही हे उत्तर दिलं मॅडम. अ, आता आपण एक शेवटचा आणि खूप महत्त्वाचा प्रश्न हा आहे की तुम्ही एक जबाबदार संस्थेच्या तुम्ही एक अ, तिथं तुम्ही ते सांभाळता, सगळं जबाबदार व्यक्ती आहात आणि ह्या समाजामध्ये तुम्हाला बघून बऱ्याचशा स्त्रियाही अ, पाहत असतात, जगत असतात आणि खरं तर तुम्ही एक खूप छान उदाहरण आहात सगळ्यांसाठी. मॅडम, काय संदेश द्याल तुम्ही ह्या सगळ्या महिलांना अ, की ज्या आता खरं तर अ, आतमध्येच घरातच त्या त्यांची कुचंबणा होते, घरातच बसतात, ते चूल आणि मूल इथपर्यंत त्या मर्यादित आहेत, अशा महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी सगळ्या महिलांना आज नवरात्रीच्या पावन उपलक्षमध्ये मी हा संदेश देणार, स्वतःला वेळ द्या, दिवसाचा दहा मिनिटं तरी द्या, हेल्थ चेकअप करा, एच बी चेकअप करा, मेंटल हेल्थवर टाइम द्या.
हं. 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 हं, हं, हं.
फक्त ऐकून घ्यायचं, करायचं, this is not life. करा, पण ज्या दिवशी तुम्ही हॅपी असणार ना, ते वर्क अजून फास्ट होणार आणि अजून त्याचा जो आउटपुट असणार ना, तो अजून ब्युटिफुल असणार.
हं, हं. बरोबर. हं, हं.
तो स्वतःला आपण फक्त देवीची पूजा करून नाही, स्वतःमध्ये पण दुर्गा आहे.
हं, हं.
स्वतःच्या दुर्गाला रिस्पेक्ट करा.
ग्रेट. बरोबर. खरं तर अ, मॅडम खूप छान संदेश पण दिलेला आहे तुम्ही आणि इथून म्हणजे मला असं वाटतं की संपर्क जी संस्था आहे ती संस्था आज खऱ्या अर्थानं अ, मावळला कळणार आहे, मावळला महाराष्ट्राला कळणार आहे आणि अ, या संस्थेचं काम किती महान आहे हे सगळ्यांना कळलं आहे. तुमचं खूप खूप अ, आभार मी व्यक्त करेन या ठिकाणी की तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि सम- इत्यंभूत माहिती दिली आणि नवरात्रीबद्दल एक दुर्गेला आपण या ठिकाणी भेटलेलो आहोत. खरं तर प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ही गोष्ट फक्त आपण अ, कुठेतरी ऐकलेली असते किंवा पाहिलेली असते, पण प्रत्यक्षात माझ्या शेजारी ज्या बसलेल्या आहेत त्या ही गोष्ट रोज अनुभवतात, रोज पाहतात. समाजामध्ये अशी काही लोक आहेत की ज्यांना अशा शेल्टर होमची गरज आहे आणि त्यांचीच गरज पूर्ण करण्याचं काम संपर्क संस्था ही नेहमीच करत असते.
मुलं मुलगा अठरा वर्षाचा होईपर्यंत, त्याच्या पुढेही तो जो अ, मोठा होईपर्यंत ही संस्था त्यांना सांभाळत असते, त्यांचं काम करत असते, त्यांच्यावरती पूर्ण वेळ तिथं काम करत असते. खरं तर अशा संस्था ह्या मुलांवरती काम करतात, म्हणूनच कदाचित समाजामध्ये जे अ, गुन्हेगारी जी आहे ती गुन्हेगारीला कुठेतरी आळा बसलेला आहे. आपण कधीतरी म्हणतो की ही सृष्टी काही मुठभर लोकांमुळे चालू आहे, कदाचित त्या मुठभर लोकांमध्ये ही लोक असू शकतात. खरं तर ह्यांच्या कामाला आणि आज हा नवरात्रीचा जो काळ आहे ह्या काळामध्ये ह्या अ, मॅडमला आणि ह्या संस्थेला आपण शुभेच्छा देऊ आणि या ठिकाणी थांबू. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, तळेगाव दाभाडे.